नमस्कार मित्रांनो, Sam's Art&Education या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमा म्हणजेच व्यास पौर्णिमा या विषयावर दहा ओळींचे अतिशय सुंदर अशा प्रकारचे भाषण पाहणार आहोत. गुरुपौर्णिमा. जमलो आज आपण गुरुपौर्णिमेच्या सोहळ्याला, जमलो आज आपण गुरुपौर्णिमेच्या सोहळ्याला, नमून वंदन करीतो गुरुजनांच्या चरणाला, नमून वंदन करीतो गुरुजनांच्या चरणाला. कोणाची नजर ना लागो गुरु शिष्याच्या नात्याला, कोणाचीही नजर ना लागो गुरु शिष्याच्या नात्याला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम आजपर्यंत मला कळत नकळतपणे ज्ञान देणाऱ्या माझ्या गुरुजनांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो.
आषाढ शुद्ध पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो. त्यालाच आपण व्यास पौर्णिमा असेही म्हणतो. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्या गुरूंप्रती आदर, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा होय. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले आहे. आई वडील पंख देतात आणि त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधाराकडून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात.
भविष्यातील एक चांगला नागरिक घडविण्यासाठी बालकाच्या बालमनावर गुरूंचाच प्रभाव असतो. गुरु हे आपल्या शिष्याला योग्य दिशा दाखवतात. या जीवनात मला अभिमानाने जगायला शिकवलं, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं, अशा प्रत्येकाचा मी ऋणी राहील.